नमस्कार मैत्रिणो, जय भीम मैत्रिणो. Nandini's Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणो, आज आपण अंडा करी बनवणार आहोत. <clears throat> तर हे बघा, मी अंडे शिजायला टाकलेले आहे. मस्त असे छान अंडे उकडत आहेत. आज आपण अंडा करी कशी बनवतात साध्या आणि सोप्या भाषा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे आणि त्याच्यासाठी कसा मसाला काढला जातो ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता हे आपले अंडे अंडे आणलेले आहे आणि हे अंडे मस्त छान असे उकडत आहे. तर आता आपण अंडे करीची भाजी बनवणार आहोत. साधे आणि सोपी अशी छान तोंडाला चव वाढवणारे अंडा करी. तर मैत्रिणी चला आता हा अंडे करीसाठी आपण मसाला काढलेला आहे. तर हा बघा मी कसा काढलेला आहे ते तुम्हाला दाखवत आहे. ते बघा धने आणि जिरे काढलेले आहे. हा लसण घेतलेला आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, टमाटे आणि कांदा आणि हे अद्रक. आता हे कच्चं का घेतलेलं आहे? तर आता ही पिवळी अशी साधी सोपी अशी आपण अंडा करी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हे हा मसाला कच्चा आपण छान असा तव्या तेलामध्ये फ्राय करणार आणि एकदम छान लागतो. तर असं कांद्यामुळे टेस्ट येते आणि टमाट्यामुळे बी. तर आपण ह्या कच्चा मसाला कच्च्या मसाल्याची आपण अंडा अंडा अंड्याची भाजी बनवणार म्हणजे. तर हे बघा कोथिंबीर बी घेतलेली आहे आणि ही हळद बी घेतलेली आहे आणि हे बघा मीठ बी घेतले आहे. तर आता अंडे करीसाठी आपण हे सगळं वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. आज आपण पाट्यावर काही वाटणार नाही. तर आता हा सर्व मसाला मी मिक्सरमध्ये मस्त असा छान असा अंडा करीसाठी वाटत आहे आणि एकदम मस्त असं टेस्टी असं छान अंडा करी मी बनवणार आहे. तर मैत्रिणींनो कशी बनवते ते तुम्ही बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि रेसिपी पूर्ण बघत जा. अशी अंडा करी तुम्ही एक वेळेस करून बघा, खाऊन बघा आणि मग चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर बघा हे किती छान असा मसाला मी आता हा तयार करणार आहे, कारण पाट्यावर वाटणार नाही, आज मी मिक्सरवर वाटून घेणार आहे. तो साधा सोपा असा झटपटच मी मसाला बनवून अंडा करी तुम्हाला दाखवणार आहे, साधी आणि सोपी. तर चला आता मसाला दळून घेऊया मैत्रिणींनो आपण. हे बघा अंडा करीसाठी असा छान असा मसाला आपण वाटलेला आहे पिवळ्या भाजीचा, पिवळा आणि ग्रीन कलर दिसतो पहा, किती छान असा मस्त मसाला आपण वाटला. तर आता आपण आपण बघणार आहोत अंडे शिजले का नाही. अंडे शिजले का लगेच अंडा करी ही कशी बनवल्या जाते ती तुम्हाला साधी सोपी अशी दाखवत आहे. ते बघा मैत्रिणी असे छान असे अंडे हे उकडलेले आहे. तर आता आपण याचे टलपर काढून घेणार आहोत ह्या अंड्यांचे आणि अंड्या करीसाठी आता मसाला वगैरे परत नाही करणार आहोत. तर ते बघा आता कशी बनवते अंडा करी ते दाखवत आहे. हा मसाला बी आपला तयार झालेला आहे.
तर हे बघा मैत्रिणी, आता आपण अंडे सोलून घेतलेले छान असे आणि हा बघा हा मसाला घेतलेला आहे टाकायला आणि थोडे फोडणी म्हणजे फोडणीला तडका देण्यासाठी आपण हा कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता आपण भाजी बनवणार आहोत साधी आणि सोप्या पद्धतीची. आता हा मसाला तर आपण मिक्सरमध्ये दळलेला आहे, वाटलेला नाही. हे बघा मैत्रिणी, कढाई ठेवलेले आहे. कढाईमध्ये आपण छानसं तेल टाकलं आणि कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता आता चांगला असा मस्त तडतड होत आहे. आता याच्यामध्ये बघा कढीपत्ता जळू नये म्हणून आपण हलवून घेतला आणि याच्यामध्ये आपण हे एव्हरेस्टचा मसाला टाकलेला आहे. आणि हा बघा आपला लाल तिखट. आता आपण याच्यामध्ये आपला हा जो ग्रीन मसाला केलेला आहे हा टाकून आपण परतून घेणार आहोत ही भाजी. छान असा मसाला असा चांगला असा गदा गदा शिजून तरी येऊपर्यंत असा मस्तपैकी शिजून घ्यायचा. जेवढा शिजवला तेवढी त्याचं चव चांगली लागते मसाल्याची. आणि मसाल्याचाच मेन भाजीचा सार असतो, कारण मसाला चांगला शिजला तर भाजी बी छान अशी होते. तर आता हा मसाला आपला चांगल्या पद्धतीने शिजत आहे. तो बघा असा गदा गदा मस्त मसाला मसाला शिजवपर्यंत, कारण हा मसाला आपण कच्चा वाटलेला आहे त्याच्यासाठी त्याला छान असं शिज शिजवावं लागेल. आणि मसाला चांगला शिजला तरच भाजी चांगली बनते. छान असे मस्त कट मारलेले आहे अंड्यांना, कारण अंड्यांमध्ये असे कट मारल्यामुळे याच्यामध्ये मसाला जातो आणि अंडे खायला चवदार लागतात. अंडे तळून वगैरे मी काही घेत नाही, साधे आणि सोपी भाजी आपली झटपट बनणारी काही काळाच्या दिवसात. तर आता बघा हे मस्तपैकी असा छान आपला मसाला चांगला असा शिजलेला आहे, एकदम मस्त असा तरीचा मस्त ग्रीन कलरचा हिरवा पिवळा पिवळ्या कलरची. आता बघा हा मसाला आपला शिजलेला आहे. तर आता आपण हे अंडे ना फोडलेले त्या मसाल्यावरती असे टाकून देणार आहोत. आज जो मसाला वाटल्याचं पाणी असतं मैत्रिणींनो, ते पाणी आपण त्याच्यात टाकायचं, कारण त्या पाण्याला खूप चव, कारण आपण बारीक वाटलेला असतो ना तो मसाला. तर हे बघा हे पाणी टाकलेलं आहे. आता हे छान असे हे बघा छान असं हलवून घ्यायचं. या पद्धतीने अशी छान अंडा करी बनवायची.
म्हणजे जास्त रस जास्त करी बी नाही बनवायची, असं मिडियम साईजला, तर खायला बी छान लागते ती. तर बघा ह्या पद्धतीने मी बनवत आहे मैत्रिणी, तुम्ही बी बनवा आणि खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता अशी छान अशी अंडा करी आपली तयार होत आहे, जट आणि पट टेस्टी अशी तोंडाला चव वाढवणारी अंडा करी. तर मैत्रिणी मी कशी बनवली आहे ते तुम्हाला सर्व दाखवले, त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. ते बघा मस्त असे तरी बी आलेले आहे त्याच्यावर आणि छान अशा पद्धतीने हे अंड्या अंड्यात हा मसाला गेलेला आहे आणि एकदम मस्तपैकी अशी अंडा करी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण याच्यावर थोडंसं झाकण ठेवणार आहे. हे बघा कशी शिजत आहे, छान अशी तोंडाला चव वाढवणारी अशी मस्तपैकी अशी अंडा करी आपण तयार केलेली आहे. तर आता आपली ही भाजी अंडा करीची तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो या पद्धतीने बनवा, खा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मी माझी दुसरी रेसिपी लवकरात घेऊन येणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, थोडंसं आपण ना ताट त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. का ताट झाकण ठेवणार आहे? कारण त्याचं जे खुशबू असते, वास असतो सेम, हा त्या अंड्यात मुरल्या जातो आणि भाजी आणि अजूनच चवदार आणि छान टेस्टी लागते. तर आता आपण झाकण ठेवणार आहोत थोडंसं पाच मिनिट. चला मैत्रिणी आपण ताट काढून बघूया झाकण. हे बघा किती छान असे गरमागरम, बघताच असं वाटतं किती खावा अशी अंडा करी आपली तयार झाली. तर हे बघा मैत्रिणी आपली अंडा करी अशी छान अशी तयार झालेली आहे. साधी आणि सोपी झटपट बनणारी. तर चला मैत्रिणींनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. लवकरच दुसरी रेसिपी मी घेऊन येत आहे.